माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आज या ठिकाणी साहेबांची भेट घेऊन आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री, या राज्याचे आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी लाडका भाऊ म्हणून मुख्यमंत्री युवा रोजगार प्रशिक्षणार्थी म्हणून युवकांच्या हाताला काम द्यावं, रोजगार द्यावा या उद्देशानं आज महाराष्ट्रामध्ये 1,34,000 युवक प्रशिक्षणार्थ्यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. नियुक्ती केल्यानंतर सरकारने दिलेला अल्टिमेटम 6 महिन्याचं होतं, ते संपला. सरकारने 5 महिने वाढवून दिले आहेत. पण आमचा एक प्रश्न आहे, साहेब, आम्हाला तुम्ही प्रशिक्षण दिलं, कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन आम्हाला तुम्ही पुन्हा एकदा बेरोजगारीच्या खाईत ढकलत आहात. म्हणून आम्हाला शासनाला असं सांगायचं आहे की आम्हाला 11 महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट असेल किंवा आम्हाला बेरोजगारीतून वाचवण्यासाठी आम्हाला कायमस्वरूपी हक्काचा रोजगार देण्यात यावा. या मागणीसाठी माननीय हबप तुकाराम बाबा महाराज सांगलीकर यांचं सांगली येथे स्टेशन रोड चौकामध्ये या ठिकाणी 5वा दिवस आहे, आमरण उपोषण चालू आहे. तरी प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. शासनाचं कोणी त्या ठिकाणी प्रतिनिधी आलेला नाही आणि त्याचा संताप म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यातले सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आत्ता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना भेटून एक निवेदन दिलं आहे आणि या निवेदनाद्वारे असे सांगितलेलं आहे, माझे प्रशिक्षणार्थी काम करत असताना त्यांना 4-4 महिन्याचं वेतन हे आजही दिलेलं नाही. या ठिकाणी महिला आहेत, आम्हाला वेतन खूप कमी आहे, 10,000 रुपये आहे, त्याच्यामध्ये ते वेळेवर मिळत नसेल तर आम्ही काम करत आहोत त्याचा मोबदला जर वेळेत मिळत नसेल, अशा प्रकारचा आम्ही साहेबांना या ठिकाणी सांगितलेल्या निवेदनाच्या माध्यमातून. आणि येणाऱ्या काळामध्ये शासनानं जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी बेमुद्दत आमरण उपोषण करण्याचं आव्हान या ठिकाणी नांदेड जिल्हाध्यक्ष म्हणून मी करत आहे. आणि ज्या नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे काही आमचे प्रशिक्षणार्थी तेवढे रस्त्यावर उतरल्याशिवाय, रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून शासनानं आमची तात्काळ दखल घ्यावी. धन्यवाद.